सगळे आमचे आपल्या पॅनलचे संस्थापक पॅनलचे सर्व उमेदवार, सर्व कार्यकर्ते, सक्रिय कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, मतदार बंधू आणि भगिनींनो, त्याचप्रमाणे आपल्या नवी मुंबईचे सभागृह नेते आदरणीय इतापे साहेब, त्यांच्या समवेत असलेले त्यांचा मित्रपरिवार, आपल्या पॅनलचे प्रमुख आदरणीय दादा आणि सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज आज आपली हा जन जल्लोष आहे, खऱ्या अर्थाने आनंदोत्सव आपण या ठिकाणी साजरा करतोय आणि हा जो साजरा होतोय याला खरंच श्रेय आहे ना ते आमचे मतदार बंधू आणि जिवंत धडाडीचे कार्यकर्ते यांचं अथक प्रयत्नाचं हे प्रत फल आहे. आणि निश्चितपणानं आपले उमेदवार म्हणजे विशेष करून जे जनरल कॅन्डिडेट बारा आहेत त्याच्यामध्ये मताधिक्य दोन हजारापेक्षा जास्त आहे आणि जे आदर म्हणजे ओबीसी ओबीसी अडीच हजाराच्या पुढे आणि विशेष म्हणजे आपला जो ओबीसी कॅन्डिडेट नौखा, ज्याला काही बॅकग्राऊंड नाही, राजकीय वारसा नाही, काही सत्ता नाही, अशा उमेदवाराला आणि त्याचं मतपत्रिकेत दोन नंबरचं स्थान, ह्या सर्व बाबी विचारात घेतल्यानंतर बरेचसे मंडळी भयभीत झाले होते. आणि त्याच्यातही मी ओबीसी मध्ये फॉर्म भरला होता, माझा नंबर एकच असता, मी मागे घेतला, मी घाबरून घेतला नाही, आत्मविश्वासाने मी मागे घेतलेला आहे. मला आणि मला खात्री आहे साहेब होळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी ब्याण्णव सालापासून प्रचार प्रमुखाचं कार्य केलेलं आहे आणि मला चांगला दांडगा अनुभव आहे. कार्यकर्त्यांची सगळी ओळख आहे, सगळे ओळखतात, प्रत्येक भागातून ओळख आहे आणि ज्याच्या बळावर ते म्हटलं आपल्या उमेदवाराला काही प्रॉब्लेम होणार आहे. आमच्या उमेदवार कन्स्ट्रक्ट उमेदवार निश्चित करताना आम्ही विशेष करून वाळू साहेब असतील, मी असेल, बांधा सारोटे असतील, बी आर आरोटे साहेब, आम्ही एकमेकांमध्ये सुसंवाद साधून हे स्ट्रक्चर उभं केलं आणि या स्ट्रक्चरला कलर देण्याचं काम आदरणीय इतापे साहेबांनी केलं आणि ते चित्र स्पष्ट झालं संस्थापक पॅनल. आणि साहेब तुम्हाला तुमचे मी या ठिकाणी फार व्यक्तिशः तुमचे तुमचे व्यक्तिशः मी आभार मानलेले आहेत, परंतु आजच्या या सभेमध्ये, ह्या विजयी सभेमध्ये पुन्हा एकदा आभार मानतो. आभार असं मानतो की साहेबांनी हट्ट थोडंसं हट्टच म्हणतो साहेब, दोन माणसं घ्या म्हणून सांगितलं होतं पण शक्य नव्हतं. आम्ही उमेदवार त्यांच्या गावासाठी एक ठेवला होता, ऐका. आणि खऱ्या अर्थाने साहेबांनी विचार करून एक भूमिका चांगली ठेवली आणि सकारात्मक सका सकारात्मक भूमिकेमुळे आपल्याला निश्चितपणे चांगलं काम करता आलं आणि सगळे मंडळी साहेब चांगले जोमानं कामाला लागले. निश्चित तुमचे पुन्हा एकदा मी आभार मानतो. दुसरी.